गुणवंत विद्यार्थी हे राष्ट्राची अनमोल संपत्ती आहे. आधुनिक भारताच्या उभारणीबरोबरच सर्व क्षेत्रात देशाला स्वयंपूर्तता लाभण्याकरिता अशा गुणवंतांच्या योगदानाची आवश्यकता असल्यामुळे या गुणवंत विद्यार्थ्यांनी विशिष्ट ध्येय दृष्टीसमोर ठेवून आपली शैक्षणिक वाटचाल अधिक प्रशस्त कशी होईल यासाठी अविश्रांत परिश्रम घेण्याची सिद्धता बाळगावी, तरच प्रगतीकडे झेप घेऊन राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात योगदान देणं शक्य होईल. तसेच तंत्रशिक्षणाबरोबरच मानसिक स्थिरतेसाठी आणि जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी आध्यात्मिक शिक्षणाची गरज आहे, असं प्रतिपादन अहिल्यानगर येथील यशस्वी उद्योजक, व्याख्याते आणि लेखक NB Dhumal यांनी केले. श्रीगोंदा शहरातल्या तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निक येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात रक्तदान शिबिर आणि नवीन इमारत भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आपले विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक PK Nikam, Chhatrapati महाविद्यालयाचे प्राचार्य सूर्यवंशी, इंदिरा गांधी तंत्रनिकेतनचे प्राचार्य भोईटे, लॉ कॉलेजच्या प्राचार्या चोभे, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे निरीक्षक BK लगड, संस्थेचे विश्वस्त दिग्विजय नागवडे, पत्रकार सुभाष भापकर, मुकुंद सोनटक्के, दत्ता जगताप, संस्थेचे निरीक्षक SP Golande, Sonia Gandhi तंत्रनिकेतनचे प्राचार्य अमोल नागवडे तसेच मुख्याध्यापिका नीतू दुलानी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोनिया गांधी तंत्रनिकेतनमध्ये सन 2023-24 या सालासाठी तंत्रशिक्षण मंडळाकडून सर्वोत्तम मानांकन इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन तसेच इलेक्ट्रिकल विभागाला मिळाल्याबद्दल नागवडे यांनी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी Inter Engineering Diploma Student Association अंतर्गत 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये विविध खेळांमध्ये नामांकन मिळालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव, हिवाळी परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील गुणगौरव सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात आला. यावेळी संजीवनी ब्लड बँक पुणे यांच्या वतीने कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तसेच या दिवशी कॉलेजच्या नवीन इमारतीचं भूमिपूजनही मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी 100हून अधिक विद्यार्थी आणि शिक्षकांनी रक्तदान केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कॉलेजचे प्राचार्य अमोल नागवडे यांनी केले. यावेळी त्यांनी मागील शैक्षणिक वर्षातील आणि भविष्यातील नियोजित असलेल्या विविध कामांचा लेखाजोखा मांडला.
भवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये अनुराज युथ फेस्टिवल अंतर्गत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये एक ब्लड डोनेशन कॅम्प, नवीन अकॅडमिक बिल्डिंगचं भूमिपूजन व नगरचे प्रसिद्ध उद्योजक, व्याख्याते, लेखक श्री NB Dhumal यांचं व्याख्यान, आज हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. यामध्ये पॉलिटेक्निकचे विद्यार्थी असेल, लॉ कॉलेजचे विद्यार्थी असेल, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी असेल, या सर्वांनी सहभाग नोंदवला आणि यामध्ये रोटरी क्लब दौंड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये साधारणतः एक 60-70च्या आसपास विद्यार्थी व पालक व श्रीगोंद्यातले काही व्यक्ती यांनी रक्तदान याच्यामध्ये केलेलं आहे. स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव बापू नागवडे यांनी 2000मध्ये तुळजाभवानी शिवाजी शिक्षण संस्थेची सुरुवात केली व त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय राजेंद्र दादांनी 2009 साली सोनिया गांधी पॉलिटेक्निकची सुरुवात केली. संस्थेच्या सचिव अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असून यामध्ये वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. यामध्ये गणेश फेस्टिवल असेल, स्पोर्ट्सचे इव्हेंट्स असतील, मुलांचं गॅदरिंग असेल, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प असेल, त्यांच्यासाठी वेगवेगळी व्याख्यानं आम्ही आयोजित करत असतो. त्याचाच हा भाग होता. त्यानिमित्तानं आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनारसे आणि घोडके यांनी केले. आभार पंडित गायकवाड यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.